भारी झालं.
कसं आहे, कुणी किती बी उड्या मारल्या तरी काय आम्ही येडी नाही, ध्यानात ठेवा. तुमच्या कधी इकतच्या दुधात बोरमिटाची पावडर टाकून पेत नाही, तर डायरेक्ट दूध काढल्या काढल्या ताज्या ताज्या दुधाची कासंडी असते आमच्या तोंडाला. त्यामुळे आमच्या तोंडाला काय नादाला पण लागायचं नाही कुणी, कळलं का?
एवढं होऊन सुद्धा तुझी मस्ती गेली नाही का नाही?
माझी गेल्या, पण आता ह्यांची बी जिरवणार आहे मी, बघच तू.
ए माकडा, बस खाली. उगा आता आल्याला वर्गाच्या बाहेर जाऊ नको, बस पटकन.
नाहीतर काय, सध्या मॉनिटर आहे तो, काच दिशी नाव लिहिलं आपल्या फळ्यावर.
कसं फावड्या पुन्हा एकदा काय
माकडा, मग बसा की, पुरे आहेत त्याला.
अ, काय बोलायचं होतं का?
अगं काय नाही, अं, तुला आई काय म्हणली तर नाही ना घरी गेल्यावर काल?
चांगली ताप पडली असेल ना?
तिच्या म्हणजे तुझ्या आई हवे चापटायला.
अरे ते वय, ते आईला माहित नव्हतं ना, त्यामुळं म्हणले असं लपवून काय करायचं नाही, जे काय असेल ना ते सगळं सांगत जा मला.
मग तू अभिजित तरी सांगणार होय?
अभिजितचं काय?
हेच किती तुमचं?
अ, अ, हेच की आपण कवापासून एकत्र काम करतोय ते.
हो सांगितलं की, आणि तिने सगळं ऐकून घेतलं आणि मग कौतुकच केलं तुमच्या सगळ्यांचं.
सगळ्यांचं नसेल केलं ना, एखाद्याचं जास्तच केलं असेल गे.
असं काय करेल ती, सगळ्यांचंच केलं. हा, पल्लवी आणि रेश्माचं जास्त केलं.
हा,
हम्म, ते आहेतच तेवढ्या गुणाच्या.
अभिजित, पण या सगळ्यात ना तुमचं शाळेचं लय नुकसान झालंय. तुम्ही असं करा की माने सरांचं पोर्शन अजून मागच आहे आणि त्यांनी शिकवलेलं गणित माणूस कधीच विसरत नाही, त्यांचा क्लास लावा की.
तो नामदेव मंदिरातला का?
हो, मी असते, तुम्ही बी या की.